कर्नाटक राज्यात जाणाऱ्या एका ट्रॅव्हल्सने चिल्ली घाटात अचानक पेट घेतला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. दरम्यान ट्रॅव्हल्स चालकाने प्रसंगावधान राखून सर्व प्रवाशांना तात्काळ खाली उतरविण्यामुळे पुढील मोठा अनर्थ मात्र टळला. त्यानंतर काही क्षणातच संपूर्ण ट्रॅव्हल्स जळून खाक झाली. The burning trail ट्रॅव्हल्सची ही थरारक घटना दुपारच्या सुमारास घडली. कर्नाटकमधून काही दिवसा अगोदर प्रयागराज अयोध्या दर्शनासाठी रवाना झाली होती. दरम्यान सोमवारी दुपारी परतीला जात असताना महागाव येथे या सतरा सीटर ट्रॅव्हल चालकाने इंधनाची टाकी ही फुल केली. त्यानंतर महागाव येथून निघताच पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिल्ली घाटातील योगायोग ढाब्याजवळ अचानकपणे ट्रॅव्हल्सच्या समोरचा टायर हा ब्लास्ट झाला. टायर ब्लास्ट झाल्यामुळे चालकाने प्रसंगावधान राखून गाडी रस्त्याच्या कडेला घेण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहन रस्त्याच्या कडेवर आदळले. वाहन आदळताच समोरच्या भागातून पेट घेण्यास सुरुवात झाली. मात्र चालकांनी प्रसंगावधान राखून सर्वप्रथम प्रवाशांना तातडीने उतरविण्याचा सूचना दिल्या व प्रवाशांचा जीव वाचला. परंतु गाडीने अवघ्या दोन मिनिटाच्या आतच संपूर्ण पेट घेतला. ही घटना घडली त्यावेळेस मात्र इंधनाची टाकी फुटली नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान रस्त्याने ये जा करणाऱ्यापैकी शिंदे सेनेचे प्रवक्ते चिंतांगराव कदम यांनी तात्काळ उमरखेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला ही माहिती दिली. अग्निशमन दल येईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. अगर अखेर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळविले, मात्र तोपर्यंत वाहनाचा सांगाडा झाला होता. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी मात्र झाली नाही. त्यामुळे बघणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. घटनेची माहिती मिळताच उमरखेड पोलीस स्टेशनचे पीएसआय भास्कर दरणे, हनुमंत मुसळे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी ट्रॅव्हल्स ही आगीत जळून भस्मसात झाल्याने त्यांनी दुसऱ्या वाहनाची व्यवस्था करीत सर्व प्रवाशांना त्या वाहनात टाकून त्यांना कर्नाटक राज्याकडे रवाना केले. दरम्यान या घटनेचा अधिक तपास उमरखेड पोलीस करीत आहे.